मी तुला म्हणतो का काही तुला काय का? का मी तोंड नाव घेतलं का तू लाड कोण आहे का मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीची मोठ्या लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय कि नाही घालात तू आम्ही म्हणल तुला तू त्याच्या पायाचा ठेव थुका चाटेव त्याचा भूक उशी कर रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या घर गरीब मराठी ढवळा करू नको तुला मागात पडन ते लाड का कोण ता आहे तू हा लाड गुलाबी जमत नाही माया हा असले झिंगूर लई येते जाते तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुम्ही अवकाळी जायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुपला कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मला ठेवच्या मोठा लिहिला पण तू जर रोग झाले कुठे काय झाले मला दिदी झाला सांगत होतो मला तू हा तू माया नादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र फडणूसंग मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आमच्या हा तू त्याचा रोज खाजाय तरी शुभेच्छा येतात आम्हाला तुला आमच्या मध्ये ढावळाचं वाटलं झाले तुला एवढा राग येतो ना कोणी येतो हराम घोर तुला एवढा राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या एसपीन कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर ओपन लोकांमध्ये टाकले तुला जर मराठीची काही असता असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्तात असशील ना ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला त्याने एक आमदारकी दिली म्हणून तो का भंगार सगळ्या दिनायचं तू माया पोरायचे वाटवले झाले तुला काय होतय